ठाकरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शरद पवार साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
मुंबईत आज सत्याचा मोर्चा काढण्यात येणार आहे. विरोधकांकडून हा मोर्चा काढला जात असून अनेक नेते एकाच मंचावर येणार आहेत. महाविकास आघाडी आणि मनसेच्या सत्याच्या मोर्चासाठी शेकडो कार्यकर्ते चर्चगेट येथे दाखल झाले आहेत. यावेळी चर्चगेट स्थानकाबाहेर मनसेच्या कार्यकर्त्यांनी हातात बॅनर्स घेऊन जोरदार घोषणाबाजी केली. चले जाओ भाजप, गो बॅक बीजेपी असा उल्लेख बॅनर्सवर पाहायला मिळतोय.
माझं नाव बाजीराव मते, मी नाशिकवरून आलेलो आहे.
सध्याच्या मोर्चामध्ये आले आहे, काय सांगाल?
नाही, मोर्चासाठी आलो आहे. जे महाराष्ट्रामध्ये ज्या प्रमाणात मतचोरीचा प्रकार जो झालेला आहे, अनेक मत याद्यांमध्ये घोळ आहे आणि त्यांच्या नावामध्ये घोळ आहे. नवी मुंबईसारख्या आयुक्तांच्या बंगल्यामध्ये 500 नावं सापडतात, कोणाचे नावं सुलभ शौचालयाच्या ॲड्रेसवर सापडतात. ज्या एवढ्या मोठ्या प्रमाणात घोळ असताना ते आत्ता यादी आत्ता दुरुस्त करण्याचा निर्णय म्हणजे निर्णय घेता, मग याच्या अगोदर ते काय करत होते? त्यामुळे ह्या मोर्चाच्या माध्यमातून जे दिल्ली शहरांना दाखवून द्याय, महाराष्ट्राचा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा मोर्चासाठी आम्ही हजारो संख्येने सामील झालेला आहोत.
महायुतीचे नेते म्हणतात की राजकीय नाटक आहे त्याच्यावर.
नाही नाही ना, त्यांना आरोप करायला काय जातं? त्यांना राजकीय नाटक असतं तर सर्व एकाच पक्षाकडे का जाता? बरोबर आहे ना? त्यांच्याकडे काहीतरी आहे म्हणूनच तिकडे जाऊन ते निवडून येत आहे ना. त्यांना एवढं वाटतंय ना, तर मग त्यांनी आता समोरासमोर येऊन निवडणूक लढावी, बॅलेट पेपरवर निवडणूक घेतली पाहिजे. त्यांना बोलायला काय जातं? हा तरुणांचा रोजगाराचा प्रश्न आहे. मी माझं मत कोणाला देतो हेच मला नंतर कळत नाही. त्यामुळे त्यांच्या बोलण्याकडे आम्ही गांभीर्याने घेत नाही आणि त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना कधी गांभीर्याने घेतलं नाही.
महायुतीचे पण आज 1 वाजता मूक मोर्चा आहे, त्याच्याबद्दल आपण काय?
नाही, ते मोर्चा काढण्याचा सर्वांचा अधिकार आहे, त्यांनी काढला पाहिजे. आम्ही विषय असा आहे का प्रत्येकाला त्याचा त्याचा अधिकार आहे, पण मग जर का आमच्या मोर्चाला तुम्ही एवढं याने का घेता? आतापर्यंत तुम्ही पोलीस परवानगी ना करता, ज्या सर्व गोष्टी करता, म्हणजे तुमच्यासाठी सर्व चांगलं. हां, आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी अत्याचार चालू आहे, शेतकऱ्यांचं हे चालू आहे. मग शेतकऱ्यांचं आता दुष्काळ पडला त्यावेळेस त्यांना मूक मोर्चा नाही काढता आला का? काय हे सगळे नोटंकी बाज आहे, हे सगळे बसलेले तिन्ही नाही का, ते गांधीजीचे तीन माकडं आहे, एक ऐकत नाही, एक बाहेरा झालेला आहे आणि एकाला दिसत नाही, अशी परिस्थिती या महाराष्ट्राची यांनी करून ठेवलेली आहे.